संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी कार्तिक वद्य त्रयोदशीला समाधी घेतली आणि समाधी घेतल्यानंतर या समाधीच्या विरहामध्ये सगळे संत महात्मे एकत्र आले आणि सगळे संत महात्मे एकत्र येऊन त्यांनी देवाबरोबर भांडण केलं, देवाशी वाद केला, देवाशी संवाद केला. या संवादाचं वर्णन करणारा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. बघा, संत महात्मे कोणाबरोबर वाद करतात हो? संत महात्मे तीन लोकांच्या बरोबर वाद केलेला आहे. संत महात्मे मनाबरोबर वाद करतात, संत महात्मे जनाबरोबर वाद करतात आणि संत महात्मे देवाबरोबर वाद करतात. ज्यावेळेला संत महात्म्यांनी मनाबरोबर वाद केला, मनाबरोबर वाद करण्याचं एकमेव जर खरं कारण काय असेल तर काय काय करीतो सिया मना परिनायके नारायणा. या मनाला परमार्थिक जीवनाच्या सन्मार्गावर आणण्याकरता संत महात्म्यांनी मनालाही उद्देशून वाद केला. याच्यामध्ये सुद्धा भक्तिरस आहे. संत महात्मे जनाबरोबर वाद करतात. ऐक रे जना तुझ्या स्वैताच्या खुना, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. या सकल जनाला सुद्धा या ठिकाणी संत महात्मे वाद करतात. वाद करण्याचं एकमेव जर खरं कारण काय असेल तर ही लोक सन्मार्गावर लागावी. आणि संत महात्मे देवाबरोबर भांडतात. देवाबरोबर भांडण्याचा विषय जर काय असेल तर देवा आम्हाला ब्रह्मपद नको, आम्हाला मुक्ती नको, आम्हाला मोक्ष नको, देवा आम्हाला या मुक्तीच्या पलीकडे जाऊन ही तुझी सेवा करायची आहे. याच्याकरता भक्ती प्रेम मागण्याकरता देवाशी केलेलं प्रेमाचं भांडण म्हणजे प्रेमकलह.